नमस्कार, महाराष्ट्र माझावरती सर्वांचं स्वागत. आपण सध्या बघतोय महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा वाटतोय. त्याचबरोबर ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांचे 16 आमदार अपात्र होणार आहेत, हाही मुद्दा तितकाच महत्त्वाचा आहे. आपण जर सध्या बघितलं तर एकनाथ शिंदे यांचे जर 16 आमदार अपात्र झाले तर भाजपचं सरकार कोसळण्याची दाट शक्यता आहे असं विरोधकांचं मत आहे. त्याचवरती uddhav thackeray यांनी तर अनेक वेळा भाष्य केलेलं आहे. हा निकाल सरकार कोसळणार असल्यामुळे कुठेतरी सातत्याने पुढे ढकलला जातोय. त्याचबरोबर याच्यावरती सर्वोच्च न्यायालयानेही अनेक वेळा महत्त्वाची आपली भूमिका बजावलेली होती. महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सांगण्यात आलेलं होतं की हा जो काही तुम्ही वेळ काढूपणा करताय, हा वेळ काढूपणा तुम्ही कुठेतरी थांबवा आणि लवकरात लवकर याच्यावरती निर्णय देण्याचा प्रयत्न करा आणि लवकरात लवकर निकाल देण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने त्यांना काही महत्त्वाच्या तारखाही दिल्या होत्या. या तारखेपर्यंत तुम्ही हा निकाल द्या, अन्यथा हा निकाल आम्हाला आमच्या पद्धतीने द्यावं लागेल. हा तुम्हाला निकाल नियमानुसार देणं गरजेचं होतं आणि तुमच्या हातामध्ये होतं. तुम्ही जर हा निकाल लांबणीवरती टाकणार असेल तर याच्यावरती आम्हालाही ॲक्शन घेण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. त्यामुळे हा निकाल जास्त लांबणीवरती टाकू नका असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं होतं. यानंतर आपण बघतोय निकाल हा लवकरात लवकर देण्याची चर्चा जवळ आलेली आहे आणि निकाल ही लवकरात लवकर लागेल असंही सातत्याने सांगितलं जातंय. मात्र कोणत्या ना कोणत्या कारणामुळे हा निकाल सातत्याने पुढे ढकलला जातोय. याच्यामागे महत्त्वाचा धागा जर आपण बघितला, हा निकाल पुढे ढकलण्यापाठीमागे काय कारणं असू शकतात? पहिली गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंनी बंड केलेला आहे, या बंडाचा फटका भाजपला बसेल असं वाटतंय. कारण जर हा निकाल जर लागला, हा जर निकाल uddhav thackeray यांच्या बाजूने लागला तर हे आतापर्यंत झालेलं बंड किंवा जे काही कारस्थान आहे हे सर्व पाण्यात जाण्याची शक्यता आणि त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा फटका बसू शकतो आणि तशा प्रकारचं एक वातावरण समाजामध्ये आणि जे काही जनता आहे ते जनतेमध्ये निर्माण होऊ शकतं. सर्वोच्च न्यायालयाने जर निकाल जर किंवा राहुल नार्वेकरांनी जर निकाल हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने दिला तर जनतेला हे असं वाटून राहील, असं वाटेल की ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंनी बंड केलेला आहे हे कुठेतरी चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे आणि त्याचबरोबर भाजप ही चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीच्या पद्धतीने साथ देते असं एक वातावरण निर्माण होईल आणि त्याचाही फटका कुठेतरी समाजामध्ये एक निर्माण होण्याची शक्यता आहे किंवा जनतेमध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा निकाल कुठेतरी लांबणीवरती टाकला जाऊ शकतोय. त्याचबरोबर एकनाथ शिंदे जर कोसळले, एकनाथ शिंदे जर 16 आमदार अपात्र झाले तर सरकार तर हे कोसळणारच आहे. त्याचबरोबर भाजपची ही वाट लागू शकते. त्यामुळे भाजप हा कोणत्या ना कोणत्या परिस्थितीमध्ये निकाल पुढे ढकलत आहे. त्यामुळे हा निकाल निवडणुकीच्या अगोदर लागेल का हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे आणि हा निकाल निवडणुकीच्या अगोदर लागणं गरजेचं आहे. हा जर निकाल निवडणुकीच्या अगोदर जरी नाही लागला तर याच्यावरती मग सर्वोच्च न्यायालय ॲक्शन घेईल आणि याच्यावरती तर निवडणुकीच्या पूर्वी जर निकाल देण्यात टाळाटाळ किंवा पुढे ढकलली तर याच्यावरती सर्वोच्च न्यायालय ॲक्शन घेऊन निकाल देईल. हा जर निकाल एकनाथ शिंदेच्या बाजूने लागत असेल तर निकाल हा आतापर्यंत लवकरात लवकर लागला असता. मात्र असं ही याच्यावरून आपल्याला दिसत नाही की निकाल लांबणीवरती टाकला जातो. याच्यामुळे कुठेतरी हा निकालातून काहीतरी चुकीची बाब किंवा या निकालातून कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्याबाबत चुकीचं काही होत आहेत का, याच्यामुळे हा निकाल लांबणीवरती टाकला जातोय का, असं सध्या विरोधक बोलतायत. त्यामुळे आता निकाल हा लांबणीवरती टाकला जातोय, मग याच्यावरती आता नेमकं पुढे काय निर्णय होईल हे पाहणं येणाऱ्या काळामध्ये आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असेल. मात्र हा निकाल सर्वोच्च न्यायालयाने येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये लावण्याची शक्यता दाट आहे किंवा तसे आदेश दिले आहेत आणि हा निकाल निवडणुकीच्या पूर्वी 100% लागेल. मग तो uddhav thackeray यांच्या बाजूने असो किंवा एकनाथ शिंदे यांच्या बाजूने असो. जर चुकून uddhav thackeray यांच्या जरी निकाल बाजूने लागला तरीही आता एकनाथ शिंदे किंवा भाजपला याचा जास्त फटका बसणार नाही, कारण आता अशा कशाही पद्धतीने जर विचार केला तर निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे निवडणुका ह्या होणारच आहेत. त्यामुळे आता जरी सरकार कोसळलं तरीही ते लगच्या लगेच अजित पवार आहेत, अजित पवारांना मुख्यमंत्री करू शकतील किंवा स्वतः Devendra fadnavis मुख्यमंत्री होतील आणि त्यांच्याकडे जे काही आमदारांची संख्या आहे ते अजित पवार आल्यामुळे त्यांची संख्या ती असणारच आहे. त्यामुळे आता त्यांना भाजपला धोका नाही. आतापर्यंत हा निकाल पुढे ढकलला जात होता, कारण ज्या पद्धतीने निकाल जर लवकर लागला तर कुठेतरी एक 4 ते 5 महिन्याचा जर कालावधी भेटला तर uddhav thackeray याच्यामध्ये बऱ्या प्रकारे एक वातावरण निर्माण करू शकतील, असंही एक वातावरण असू शकत होतं. मात्र आता जर निकाल लागला तर पटकन म्हणजेच थोडक्यात कालावधीमध्ये हे सर्व गोष्टी विसरी पडतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने भाजप एक पॉझिटिव्ह वातावरणामध्ये निर्माण राहील, असे एक या निकाल लांबवण्याच्या पाठीमागील काही महत्त्वाची कारणं असू शकतात. यानंतर सर्वात महत्त्वाचा आता मुद्दा येतोय तो म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा येतोय. आपण बघतोय मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा गेल्या कित्येक वर्षापासून सातत्याने गाजतोय. त्याचबरोबर या मुद्द्यावरती गेल्या कित्येक वर्षापासून आंदोलन होत आहेत, अनेक ठिकाणी जाळपोळ होत आहेत. या वर्षी आपण जर 2023च्या कालावधीमध्ये जर पाहिलं तर काही आमदारांची जर आपण बघितलं तर आमदार खासदारांची घरही पेटवण्यात आलेली होती. हे असं कशा पद्धतीमुळे होतंय, असं का होतंय? खरंच संविधानाने मराठा समाजाला आरक्षण देण्यात नाकारलेलं आहे का, किंवा खरंच कुठेतरी संविधानामध्ये आरक्षण देता येत नसतानाही मराठा समाज कुठंतरी आक्रमक होतोय का, किंवा राजकीय याच्यामध्ये काही वातावरण किंवा राजकीय याच्यामध्ये काही बाजू आहेत का, असे अनेक याच्यामध्ये प्रश्न निर्माण होत आहेत आणि तेच आपण प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मनोज जरांगे पाटील गेल्या कित्येक दिवसापासून मराठा समाजासाठी उपोषण करत होते. त्याचबरोबर त्यांनी अन्न पाणी न खाण्याचा निर्णय घेतलेला होता आणि तसं त्यांनी तसं आश्वासनही राज्य सरकारला दिलं होतं, तुम्ही जर आम्हाला आरक्षण देणार नसाल तर मी अन्न पाण्याचा घोटही घेणार नाही किंवा अन्न खाणार नाही, अशा महत्त्वाच्या अनेक सूचना दिलेल्या होत्या. मात्र याच्यावरती राज्य सरकारने कशातरी पद्धतीने मार्ग काढून त्यांना उपोषणापासून पाठीमागे घेतलं. कशातरी पद्धतीने कुणबी प्रमाणपत्र देऊ म्हणून त्यांना कशातरी आरक्षण आंदोलन एक प्रकारे थांबवण्याचं किंवा शांतता निर्माण करण्यात राज्य सरकारला यामध्ये यश आलेलं आपल्याला दिसून आलं. मात्र येथून पुढे आता काय होणार हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे.